आता एक मोठी बातमी समोर येते उजनी धरणासंदर्भातली. उजनी धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. भीमा नदी पात्रात तब्बल 11,600 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस होतोय, यामुळे उजनी धरणात मोठी आवक येते. या कारणानं उजनी धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही जी व्हिडिओच्या माध्यमातून दृश्य तुम्ही पाहताय, ही दृश्य आहेत उजनी धरणातील. भीमा नदी पात्रात उजनी धरणातून आता तब्बल 11,600 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. घोड धरणामधून सकाळी 1500 क्युसेकनं विसर्ग सुरू होता, तो दुपारी वाढून 5500 इतका करण्यात आलाय. याशिवाय खडकवासला धरणामधून 15,092 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. उजनी धरणात दुपारच्या अपडेटनुसार 72,502 क्युसेकनं आवक जमा होत आहे. उजनी धरण 66.16% भरलेलं आहे. यामुळे उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी उजनीमधून विसर्ग सुरू करण्यात आलाय. मुख्य दरवाजांमधून संध्याकाळी 5 वाजल्यापासून 11,600 क्युसेकनं पाणी सोडलेलं आहे. यामुळे भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.